आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer, complete care active woman. यामध्ये नऊ हजार एकशे पन्नास रुपयांचं पॅकेज आता फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयात. नव्वदहून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त तीस मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, H B A one C, thyroid profile, vitamin D, vitamin B twelve, serum iron यांसह ब्याण्णव टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. पासष्ट वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरात आज सकाळी बसस्थानक परिसरामध्ये संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी नाकाबंदी केली. धुळवड सणाच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी अनेक वाहनधारकांची पोलिसांनी कसून चौकशी केली. संगमनेर शहरामध्ये विना नंबर प्लेटच्या मोटारसायकल, बुलेटस्वार यांच्यावर कारवाई झाली आहे. चोरीच्या दुचाकींना आळा बसावा या हेतूनं ही नाकाबंदी केली गेली. तर बसस्थानक परिसरामध्ये पोलिसांची कारवाई सुरू असल्याचं कळताच अनेक वाहनचालकांनी पर्यायी मार्गाचा वापर केला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.